D News Marathi, आपलं शहर आपली बातमी. त्र्यंबकेश्वर ब्रेकिंग. हर्सुल परिसरातील अनेक गावांना भूकंप सदृश धक्के, परिसर हादरला, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हर्सुल व परिसरातील अनेक गावांना दिनांक एक मार्च रोजी सकाळी नऊ ते नऊ वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान पुन्हा दोन धक्के बसले, त्यामध्ये परिसर हादरला. आज सकाळी झालेला भूकंप सदृश धक्का व आवाज सर्वात मोठा होता, त्यामुळे ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. तर सातत्याने होणाऱ्या भूकंप सदृश धक्क्याबाबत शासनाने दखल घेऊन जनतेला दिलासा द्यावा, तसेच मागील महिन्यात भूगर्भ शास्त्रज्ञांनी केलेल्या पाहणीचा अहवाल जाहीर करावा अशी मागणी यावेळी जोर धरत आहे. हर्सुल जवळील वाहनदरी येथे जमिनीला तडे गेल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्यामुळे अजूनच परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. तालुक्याच्या हर्सुल व परिसरातील अनेक बळी गेल्यानंतर शासन भूकंपाबाबत दखल घेणार का, असा संतप्त सवाल परिसरातून केला जात आहे. तसेच परिसरात मोबाईल नेटवर्कचा अभाव असल्यामुळे प्रशासनाला संपर्क करणे देखील कठीण आहे. म्हणून मोबाईल टॉवरची संख्या वाढवून नेटवर्कचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करावा अशी देखील मागणी होत आहे. आज घडलेल्या प्रकाराबाबत ग्रामस्थांनी शासनाचे अधिकारी तलाठी यांना कळविले असून त्यांनी उच्च अधिकाऱ्यांना याबाबत माहिती दिल्याचे सांगितले जात आहे. दरम्यान गेल्या एक ते दीड महिन्यापूर्वी देखील याच परिसरात अशाच प्रकारचे धक्के व मोठ्याने आवाज झाले, म्हणून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. म्हणून प्रशासनाने याची तात्काळ दखल घेऊन योग्य ती तपासणी करावी, नागरिकांना मार्गदर्शन करावे अशी मागणी परिसरातून होत आहे. Amol Jadhav, D news Marathi.
हर्सुलला तीन महिन्यापासून होणाऱ्या भूकंपामुळं संपूर्ण परिसर हादरून गेला आहे. आज सकाळीच पुन्हा झालेल्या भूकंपाने घबराट होऊन लोकांनी घरातून पळून बाहेर आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. भूकंपाचा आवाज हा आजपर्यंतचा सर्वात मोठा आवाज होता. शासनाला वेळोवेळी कळवूनसुद्धा शासन दखल घेत नाही. जिओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचे शास्त्रज्ञ आले, परंतु त्यांचा अहवाल अजून शासनाने जनतेला दिला नाही. जेव्हाही भूकंप होतो किंवा आवाज येतो तर अनेक वेळा त्याची नोंद शासनाकडे होत नाही, झाल्यास त्याचा केंद्रबिंदूही कळत नाही. त्यामुळं शासन हर्सुलकरांच्या बळीची वाट बघत आहे का व त्यानंतर भूकंपाची दखल घेणार का? संदीप बत्तासे, हर्सुल.